जागा पीडब्ल्यू डीची लूट शिरसगाव ग्रामपंचायतीची. शिरसगाव येथील नेवासा रोडवर गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून शेतकरी आपला ऊस, कडवळ, मका, कुटी, गिन्नी गवत हे सर्व विकण्यासाठी नेवासा रोडवरील अशोक सहकारी साखर कारखान्याच्या समोर पीडब्ल्यू डीच्या जागेमध्ये रस्त्याच्या कडेला हे सर्व शेतकरी आपला माल विकण्यासाठी घेऊन येतात. परंतु शिरसगाव ग्रामपंचायतीनं कोणतीही परवानगी न घेता बोगस ठेकेदार नेमून त्यांच्यामार्फत प्रत्येक गाडीला शंभर रुपयांची सामान्य कर म्हणून आणि वसूल करण्यासाठी ठेकेदार नेमून त्यांच्यामार्फत शंभर ते दीडशे गाड्यांचे एकूण दहा ते पंधरा हजार रुपयांपर्यंतचे बोगस कलेक्शन चालू केले. ते प्रत्येक गाडीमध्ये शंभर रुपये प्रमाणे देण्यास शेतकऱ्यांनी असमर्थता दाखवली असता त्या शेतकऱ्यांना शिवीगाळ दमदाटी केली. त्याचा विरोध म्हणून सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी शिरसगाव ग्रामपंचायतीच्या निषेधार्थ ऊस, मका, कडवळ इत्यादी विक्री बंद ठेवली आहे. परंतु त्याचे परिणाम इतर शेतकरी कुटुंब तसेच ऊसतोड मजूर एका ट्रॅक्टरवर कमीत कमी आठ ते दहा माणसं काम करतात. तो ऊस वाहण्यासाठी गावातील इतर वाहने यांचा पण धंदा होतो. त्यांची ही रोजीरोटी या व्यवसायावर चालते. परंतु गावच्या चुकीच्या निर्णयानं गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ येणार. चारा नसल्यानं चारा विकत घेऊन जे शेतकरी आपला दुधाचा धंदा करतात त्यांच्या जनावरांचा सुद्धा चारा नसल्यानं उपासमारीची वेळ आलेली आहे. मुक्या जनावरांचा सुद्धा तळतळाट घेत आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी ऐन वेळेत चारा कुठून आणायचा? चारा नसल्यानं शेतकऱ्याला चढ्या भावानं चारा विकत घेऊन त्याचा धंदा देखील तोट्यात जाणार असल्यानं शिरसगाव ग्रामपंचायतीच्या दादागिरीनं गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ येऊन कमीत कमी दोनशे ते तीनशे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत. हे सर्व कुटुंब शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब आहेत. त्यांना आपलं पोट भरण्यासाठी दुसरा काही पर्याय नाही, तरी त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी श्रीरामपूर तालुक्याचे आमदार साहेब यांनी यामध्ये लक्ष घालावं. आमच्यासारख्या गोरगरीब ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी योग्य ती चौकशी करून जनावरांचा चारा विकणारे शेतकरी यांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी माननीय तहसीलदार आणि बीडीओ व आमदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. असे राजेंद्र गवारे, किशोर पाटील, आबासाहेब गवारे, अमोल ताके, अशोक वाघ, गणेश विटनोर, गणेश ताके, अब्दुल शेख, आप्पा राऊत, विनायक सुलताने, बबलू राऊत, किशोर साबदे, सुनील साबदे, राहुल जेवरे, दीपक कालगंडे, लखन राठोड, नितीन गवारे, आबा बोरकर, संदीप जाधव, अनिकेत राऊत, नितीन जाधव, भारत राऊत, शिवलिंग मुळे, विशाल राऊत यांनी निवेदन दिलेलं आहे.